आला भाकर पाण्यानं घातला त्याला तिकडं.
बर.
कुठला आणला की तुम्ही आणला? आम्ही मिस्टेक आणलो की.
मोठा आहे शाण्या, मोठा आहे की.
सेमच आहे, हेच आहे. होय, भाऊ. कुठलं?
हा.
नाही, आम्ही कुठं धरते? आम्ही स्टिक घेऊन आलो म्हणताना. आम्ही धरणार म्हणून जेवायला आणतो.
बस बोलते.
हा.
पाटील थांबा आता बघूया.
काटे आहे की स्टिक किती?
नाही, ह्याने आणल्यात की आता.
मी बी ह्यो पुढे गेला, ह्याच्या पाठी मी आलोय.
कुठं सोडायचं घरी याला?
हो, होय, विशालदा. हो का धरा. धरा की.
आहे की स्टिक आहेच की इथं.
धरणार कोण आहे ते? धरणार तुम्ही धरताय ना? आम्ही धरत नाही हो.
नाही, आम्ही तुमच्या वरच आहे सगळे.
आमचं धरणार माणूस नाही, आम्ही सुट्टी घेऊन आलोय नुसतं. आम्ही ढकलायचं म्हणलं रस्त्याकडे नुसतं.
फोन केला.
धरा तिथं खाली गटरीत सोडूया.
ते पण काय इथनं न्यायचं कोणाचं तर दुसऱ्यांच्या सोडायचं, दुसरं काय करायचं?
नाही, डबा डबा आणले, तयारी नाही
काय मग काय अडचण नाही सोडा.
घेऊन येते म्हटलं पोत काय तर त्यांना.
घेऊनच जावा की आता.
हे धर विशाल, हे पण नाही, ते पण हे पण आता धरते म्हणजे.
आहे की त्यांनी धरत्यात.
धरणारे आहेत म्हटल्यावर काय अडचण? ते करतायच ते आवाज करणारच ते.
हॅलो.
ए, लय वाईट कराल तर मगाशी आवाज.
हा, एक 10 मिनिट लागेल, थांबा. हा, जेवा, जेवा.
कसं मारतोय.
ए हे, इकडे आहे की तिकडे कशाला चाललाय?
हो, लय पुढे हात घालू नका तुम्ही पण.
त्यांनी धरलेले आहेत सोड.
धरलेले सोडते नाही.
काय सांगू नका.
मध्ये मध्ये
गाडी ते बघा हायवेला जोरात.
जरा हात लांब ठेवा. जरा लक्ष हे तिकडं मार बॅटरी तू. ते व्हिडिओ काढ नको, इकडे दाखव.
असं का जमला असता मग?
मुंडकं बघा, मुंडकं कुठं आहे बघा ते.
वर आहे, वर आहे.
ना ना हातात
वर आहे.
खाली आले, खाली आले अण्णा.
खाली मुंडकं आलंय बघा. अण्णा, तोंड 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 फिरवा फिरवा. हे बुच बुच लावा.
ते इकडे आहे रे.
हे गाडापासून इकडे या.
अडी भेटला तिथे.
Sarpmitra Kumar Koli YouTube channel स्वागत आहे. अशा तऱ्हेने अतिशय विषारी घोणस रिलीज झालेला आहे चांगल्या पद्धतीने.